डुंबरवाडी टोल नाक्यावर अजूनही स्थानिकांचा त्रास काही कमी झालेला नाही. माझ्यासोबत एक व्यावसायिक आहेत. खरं तर तालुक्यामध्ये त्यांना अनेकदा फिरावं लागतं, परंतु त्यांना डुंबरवाडी टोल नाक्यावर नेहमीच त्रास होतोय. जरी लोकल असले तरी त्यांच्या गाडीकडनं टोल वसुली केली जाते. नेमकी काय प्रकरण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. लकी भाऊ.
नमस्कार साहेब.
नेमकी काय प्रकरण आहे आणि काय त्रास झाला आहे तुम्हाला?
आपलं ओमकार समृद्धी सेल्स म्हणून जुन्नरमध्ये दुकान आहे, जुन्नर शहरात. आपल्याला होलसेल म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये, जुन्नर, आंबेगाव, खेड तीन तालुक्यांमध्ये मी स्वतः होलसेलचा व्यवसाय करतो. आपल्याकडे जे मटेरियल आहे ते दुकानदारांना सप्लाय करतो. ही आपली मालाची गाडी आहे अशोक लेलँड म्हणून, तुम्ही या ठिकाणी मागे पाहू शकता. इथून मागं तीन वेळा व आजची चौथी वेळ होती की ओतूर सोडल्यानंतर डुंबरवाडीमध्ये जो आपला टोलनाका आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही लोकल आहे असं सांगितल्यावर आम्हाला आधार कार्ड दाखवा असं त्यांच्याकडून विचारणा होती. मागच्या वेळेला तुम्ही आधार कार्ड दाखवा, तुम्ही हे प्रूफ दाखवावं, तुम्हाला ते सोडणार, असं वारंवार सर्व राजकारण्यांनी सांगितलेलं आहे.
आपण हे राजकीय लोक तर सांगतात वारंवार की समजा स्थानिक असाल तर तुम्हाला.
परंतु आधार कार्ड दाखवल्यानंतर आम्ही जेव्हा लोकल म्हणतो ते आधार कार्डची विचारणा करतात. त्यांना आधार कार्ड दाखवल्यावर ते त्यांचे जे हे असतो तो पाईप तो वरती करतात. त्यानंतर आम्ही थोडं पुढं गेल्यानंतर, आता कसं आहे व्यापारी आहे साहेब, पुढं गेलो की परत मागे येण्या इतपत टाईम नसतो. आणि माझ्या वडिलांच्या नावावरती ही गाडी आहे, त्यांच्या मोबाईलवरती सर्व मेसेज पडतात, फास्टॅगच्या असू द्या, गाडीच्या संदर्भात काही देखील असू द्या. आम्ही पिंपरी पेंढार किंवा आळेफाट्याच्या जवळ गेल्यानंतर मेसेज, मला वडिलांचा फोन आला आज सकाळीच की अरे लकी, त्या गाडीवरती टोल कास काय कट झाला. आणि मी त्यावेळेला खामुंडीत असल्या कारणाने मी पुढं नव्हतो गेलो. मी तिथून परत रिवर्स गेलो व टोल नाक्यावरती जाऊन त्यांना विचारणा केली की साहेब, तिथे एक मॅडम होत्या आधी व दुसरे एक म्हणजे त्यांचे सहकारी असतील, एक मुलगा होता, त्याला विचारलं की म्हटलं हे असं असं झालेलं आहे प्रकरण, तर त्यांनी माझ्या गाडीवरती लोकल असून टोल कास काय हे केला. तर त्या मुलाने मला असं उत्तर दिलं की ते सर्व ऑनलाईन आहे, आमच्या हातात काही नाही आहे. आधार कार्ड दाखवल्यावर तुम्ही त्या ठिकाणावरून गाडी सोडणार, कुठल्याही तुमच्याकडून ते शुल्क कट करणार नाही, असं वारंवार आपल्याला सर्वच नेते मंडळी सांगत असतात. परंतु हा मला आलेला स्वतःला चौथा अनुभव आहे व त्या संदर्भात मी सकाळी त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी मला असं प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलं की तुम्ही, मी त्या ठिकाणी व्हिडिओ काढत होतो की तुम्ही मला उत्तर द्या, हा नक्की काय प्रकार चालला आहे, आम्ही तालुक्यातले असून जर तुम्ही आम्हाला एवढा त्रास देताय. मी या ठिकाणी दर 2 दिवसांनी साहेब तिथं जातोय, दर 2 दिवसांनी ओतूर असेल, आळेफाटा असेल, पिंपरी पेंढार असेल, मला रोज त्या ठिकाणी जायला लागते. त्यांना माझा चेहरा, माझी गाडी देखील माहीत आहे, परंतु आपण म्हणतो ना की आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर ते त्यांना फावतं, तशा टाईप त्यांची गत झालेली आहे. वारंवार ते त्याच चुका करत आहेत. संपूर्ण तालुक्यातील जनतेला, शेतकरी असू द्या, व्यापारी असू द्या, सर्वांनाच त्या टोलनाक्यावरती त्रास आहे. त्यानंतर मी रिवर्स गेल्यानंतर त्यांना प्रश्न विचारले, त्यांनी सांगितलं तुम्ही व्हिडिओ काढू शकत नाही. तिथं मला थोडं ते उलट बोलले. मी बोललो ठीक आहे. ते बोलले तुम्हाला व्हिडिओ कोणाला दाखवायची आहे, कुठं हे करायची आहे ते करा.
<clears throat> तुम्हाला तुमच्या पद्धतीने काय करायचं आहे ते करा. मी म्हटलं चालेल ठीक आहे, कारण हे फक्त मला एकट्याला त्रास नाही आहे, असे बरेचसे किस्से तुमच्या देखील कानावरती आलेले आहेत. त्यानंतर मी आळेफाटा, बेल्हा, पुढे साकोरी फाटा तिकडे जाऊन रिवर्स आल्यानंतर येताना पिंपळवंडीमध्ये जो आपला 14 नंबरचा टोल नाका आहे तिथं मुद्दाम गाडी थांबून जो कर्मचारी होता तिथं त्याला विचारलं की म्हटलं दादा आत्ता मी तुम्हाला सांगितलं आहे मी लोकल आहे, तुम्ही हे तुमचे जे दांडका आहे ते वरती केलं आहे, मी पुढं गेल्यानंतर तुम्ही मला ते फास्टॅगचा फाईन कट करू शकता का? ते बोलले हो. म्हटलं ते ऑनलाईन असतं ना, पण मला तर असं कळालं. ते बोलले नाही ते आमच्या हातात असतं. म्हणजे मी तिथं जे प्रश्न विचारले त्यांनी त्यावरती पण खोटं उत्तर दिलं. कारण मी तिथून जर आठवड्यामध्ये 2 वेळा जातोय, गेल्या वर्षभरामध्ये कमीत कमी मी 100 वेळा गेलो आहे, 95 वेळा तुम्ही माझा टोल कट केला नाही. ऑनलाईन आहे तर मग 95 वेळा पण तो व्हायला पाहिजे होता ना, हे 4च वेळा का झाला? आणि तुम्ही हे कोणासाठी करताय? ती जी त्यांची यंत्रणा आहे ना, त्यांना माझा सवाल आहे, तुम्ही योग्य वेळी सुधरा, सर्वसामान्य माणसांच्या नादी लागू नका. जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक ज्या गाड्या असतील त्यांना टोल फ्री आहे, हे प्रत्येक नेत्याने सांगितलेलं आहे. व जर त्यांना सुधारायचं नसेल तर माझी सर्व राजकारण्यांना एक विनंती की जे आपण माईकवर 4 लोकांमध्ये बोलताना ते आता करून दाखवा. तो टोल नाका एकतर बंद करा व नसन जमत तर जुन्नर तालुक्यामधल्या एका देखील गाडीवरती लोकल असणाऱ्या आधार कार्ड, तुम्ही आधार कार्ड मागा, पॅन कार्ड मागा, गाडीचा RC मागा, आम्ही देतो ना, पण ते सर्व दाखवून पण तुम्ही टोल नाका वसूल करू.
हे काय माझ्याकडे आता का आपल्या समोर का उदाहरण आहे, म्हणजे गेल्या वर्षीचं म्हणजे पाठीमागचे मेसेज आहेत. आता माझीच गाडी स्वतःची, हे बघा चाळकवाडी टोल नाका 75 रुपये, त्याच्यानंतर चाळकवाडी 105 रुपये. आता मी लोकल जरी सांगितलं तरी तो टोल नाका टोल आपल्या पुढं गेल्यानंतर तो आपल्या गाडीचा कट होतो, आपल्याला पुढं गेल्यावर मेसेज येतो. तिथं आपण म्हणतो ना लोकल आहे तर म्हणतात ओके ठीक आहे, दांडकं वर करता आपण निघून जातो, परंतु पुढं गेल्यानंतर आपल्याला मेसेज येतो. परंतु आपण किती वेळा त्यांना सांगायचं आणि आपण किती त्यांच्यावर नेहमीच जायचं असतं, आपण नेहमीच भांडण करायचं का?
सर्वसामान्य माणसं असल्यामुळे साहेब आम्ही
आपल्याकडे तेवढा वेळ नाही आपल्याकडं.
कुठेतरी या टोलवाल्यांची मजुरी वाढत चालली आता.
नादी लागत नाही.
आता प्रत्येकाला त्रास आहेच आहे त्याचा.
100%.
नाही तो लोकल आहे तर तुम्ही जे बोलता त्या पद्धतीने केलंच पाहिजे.
फक्त कसं असतं साहेब, आवाज उठवायला कोण मागत नाही. आम्ही 3 वेळा आमचं माझं स्वतःचं घ्या, 3 वेळा माझ्यासोबत झालं, पण मी कसं जाऊ द्या आपल्याला रोज त्या ठिकाणावरून जायचं आहे, पण किती वेळा यांची आरेरावी आणि किती वेळा हे सहन करायचं ना. आज सर्वसामान्य माणसासाठी तुम्ही जर हे त्यांचा टोल काहीतरी त्या डुंबरवाडीचा 55 रुपये गरज नाही आहे ना, तालुक्यातली गाडी आहे, आम्ही तालुक्यामधले आणि आधार कार्ड आहे आमच्याकडं, पॅन कार्ड आहे, तरी जर आम्हाला जर तो टोलचे पैसे जर तिथं कट होत असतील तर मग उपयोग काय ना अशा यंत्रणेचा. आज सकाळी मला माझे जे वडील आहेत त्यांनी फोन केल्यानंतर हे बघा त्यांनी मला ते मेसेज पाठवले का असे असे मेसेज मला आलेले आहेत.
किती तारीख आहे? 14/12/2024, 11 वाजून 51 मिनटं. आणि मी आत्ता या ठिकाणी परत जुन्नर शहरामध्ये सगळं उरकून तुमची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. का तुम्ही हे जे प्रकरण घडलेलं आहे आज व हे वारंवार घडतंय, परंतु कसं आहे, कोण आवाज उठवायला मागत नाही. तुमच्या देखील कानावर इथून मागं बऱ्याच गोष्टी आलेल्या असतील, परंतु सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी वेळ नसतो म्हणा किंवा ते कोणाच्या नादी लागायला मागत नाहीत, ते व त्यांचं कुटुंब. आम्ही प्रामाणिकपणे आमचा व्यापार करतो, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास या टोलनाक्याच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा त्यांच्याकडून झाला नाही पाहिजे, अशी आमची विनंती आहे. व तुम्ही हा प्रश्न सर्व तालुक्यातील पुढाऱ्यांसमोर व सर्वच या ठिकाणी जनतेसमोर न्या व या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांना तसेच सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या.
आपण पाहतो की म्हणजे सर्वसामान्य माणूस हा प्रत्येक ठिकाणी कोणतीही गोष्ट प्रामाणिकपणे काम करत असतो. आज पाहतो की आज राजकीय पुढाऱ्यांचा जर विचार केला, नेते मंडळींचा विचार केला तर प्रत्येकाला टोल हा फ्री आहे, परंतु सर्वसामान्य माणसाचा टोल प्रत्येक वेळेस आपल्याच तालुक्यात बाहेर गेल्यानंतरही आपण कुठलाही प्रयत्न करीत नाही टोल माफीचा, का तर जो रीतसर आहे तो टोल आपण रीतसर त्या ठिकाणी भरला जातो. पण जिथं आपला अधिकार आहे, ज्या ठिकाणी आपण आपल्या तालुक्यामध्ये टोल फ्री आहे त्याही ठिकाणी आपण बोलू शकत नाही का? एवढं सर्वसामान्य माणसाने हे कितपत सहन करायचं? तर आपल्यामार्फत एकच मोरे साहेब सर्व राजकारणी मंडळी ही आपल्यातलीच कोणीतरी आहे, त्यांना एक विनंती आहे की सर्वसामान्य माणसांसाठी आपण प्रत्येकाने त्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन हा प्रश्न कुठंतरी कायमस्वरूपी निकालात निघल असा या ठिकाणी प्रयत्न करावा. कारण का इथून पाठीमागं आपण पाहतो की प्रत्येकजण वल्गना करतो, परंतु प्रत्यक्षात कुठलाही आजपर्यंत कुठलीही घटना या म्हणजे प्रत्यक्ष अस्तित्वात त्या पद्धतीनं आलेली नाही आहे. तर त्या बाजूने कुठंतरी प्रत्येक राजकीय नेत्याने एक सर्वसामान्यांचे प्रतिनिधी म्हणून प्रयत्न करावा अशी सर्व राजकीय मंडळींना विनंती आहे.
2019ला साहेब, 2019ला आमदारकीच्या इलेक्शनला डुंबरवाडी टोलनाक्याचा विषय, तेव्हा पण वल्गना झाली, आम्ही बंद करू, असं करू. 2024च्या आत्ता आमदारकीच्या इलेक्शनला पण पुन्हा तोच प्रश्न आला, डुंबरवाडीचा टोलनाका आम्ही बंद करू. जर तुम्ही सर्वजण तो बंद करायच्या मागे तर मग तो चालवतोय कोण? आणि अशा पद्धतीने चालवतोय की सर्वसामान्य माणसांची यामध्ये गळचेपी होती. यामध्ये कोणतीही पुढाऱ्याची गाडी असू द्या, राजकीय नेत्याची असू द्या, कोणतीही मोठी श्रीमंत लोकांची कोणतीही गाडी त्या ठिकाणी अडवली जात नाही, त्यांच्याकडून टोल घेतला जात नाही. मग आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांकडूनच काय हे टोल घेतात ते? त्यांना प्रत्येक वेळेला असं वाटतंय की हे काहीच करू शकत नाही, हे लाचार आहेत. पण आज आम्हाला हे दाखवून द्यायचं की सर्वसामान्य माणूस जर पेटून उठला तर त्याच्या न्याय हक्कासाठी तो कोणाशीही भांडू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो.
कारण का आता मी तुम्हाला आता मेसेज दाखवले, म्हणजे प्रत्यक्ष जे घडलंय ते बळच काहीतरी बाईट द्यायची किंवा कोणाची तरी कुठंतरी बदनामी करायची हा त्याच्यामागचा हेतू नाही आहे. जी वस्तुस्थिती आहे, जी सर्वसामान्य माणसाला ज्या गोष्टी अडचणीच्या वाटतात त्या कुठंतरी व्यक्त करण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न आम्ही सर्वसामान्य माणूस करत आहोत.